उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हा एकच व्यक्ती शरद पवारांना पुरून उरल्याची तिखट टीका रयत क्रांती संघटनेचे नेते सदाभाऊ खोत यांनी केली आहे. गेल्या सत्तर वर्षापासून महाराष्ट्रामध्ये मुठभर सरदारांचे राज्य होते. या सरदारांना पायाखाली कचाकचा तुडवण्याचं काम फडणवीस यांनी केलं असल्याचं ते म्हणाले. सदाभाऊ खोत यांनी कोल्हापुरात पत्रकारांशी संवाद साधला. त्यात त्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे कोड कौतुक केलं. महाराष्ट्रात आतापर्यंत काही निवडक मुठभर सरदारांचे राज्य होते. देवेंद्र फडणवीस यांनी या सरदारांना कचाकचा पायाखाली तुडवल्याचं काम केलं. त्यामुळे शरद पवारांसारख्या माणसालाही त्याची जात काढावी लागली. मात्र पवारांचे नाव फडणवीस नसते तर महाराष्ट्रात कुणी हुंगलेही नसते. फडणवीस हा एकच व्यक्ती शरद पवारांना पुरून उरला. त्यामुळे पवारांना या वयातही रेटून खोटे बोलत फिरावे लागत असल्याचं सदाभाऊ खोत यांनी म्हटलं आहे. विद्यमान लोकसभा निवडणूक ही भारत विरुद्ध इंडिया अशी आहे. इंडिया आघाडीतील सर्वच पक्ष लुटारू आहेत. सर्वच जण अलिबाबाचे साथीदार आहेत. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत इंडिया आघाडीला मूठमाती मिळेल, असेही सदाभाऊ खोत यावेळी म्हणाले. मी चळवळीतला कार्यकर्ता आहे. मी अनेक चढउतार पाहिलेत. मी कधी आमदार मंत्री होईल असे मला वाटले नव्हते. मात्र मी आमदारकीचे शिवार पाहिले, मंत्रिपदाचेही शिवार पाहिले. त्यानंतर माझ्या लक्षात आले की शेतातल्या शिवारासारखं राजकारणातल्या शिवारातही उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा असतो. राजकारणात हिवाळा आला की लोक गारव्याला येतात, उन्हाळा आला की पळून जातात, शेवटी पाऊस आला की नाचायला लागतात, असेही खोत यावेळी म्हणाले आहेत. सदाभाऊ खोत यांनी यावेळी लोकसभा निवडणुकीत पश्चिम महाराष्ट्रात महायुतीला मोठे यश मिळण्याचा विश्वास व्यक्त केला आहे. पश्चिम महाराष्ट्रात महायुतीला मोठे यश मिळेल, कारण हा प्रदेश छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषांच्या विचाराने मंतरलेला आहे. महापुरुषांचे नाव घेणारी माणसे सध्या वाड्यांमध्ये आहेत. आत्ताची लढाई ही वाडाविरुद्ध गावगाडा अशी आहे. या निवडणुकीत महायुतीच्या माध्यमातून हे सगळे वाडे उद्ध्वस्त होणार आहे, असे देखील सदाभाऊ खोत यांनी म्हटले आहे.